तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त भाव मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जालना बाजार समिती प्रत लोकल 14,384 क्विंटलची आवक, किमान दर 5100, सर्वसाधारण 5468 तर कमाल 5468 रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार प्रत लोकल 1799 क्विंटलची आवक, किमान दर 5500, सर्वसाधारण 5750 तर कमाल 5900 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती प्रत लोकल 3135 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5350 तर कमाल 5400 रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती काबुली प्रत 2000 क्विंटलची आवक, किमान दर 6300, सर्वसाधारण व कमाल दर 7161 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती प्रत लोकल 7807 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5567 तर कमाल 5695 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती 1740 क्विंटलची आवक, किमान दर सर्वसाधारण व कमाल दर 5520 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती हिंगोली 1150 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 5217 तर कमाल 5435 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम बाजार समिती प्रतलाल 693 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण व कमाल दर 5851 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मुंबई 701 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 7000, सर्वसाधारण 8200 तर कमाल 8800 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजार भाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजार व शेतीविषयक सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा या व्हिडिओची लिंक पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.